यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात सर्वात लक्षवेधी लढत ही बारामती लोकसभा मतदारसंघात रंगणार आहे. अजित पवार यांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेसबरोबरच शरद पवार यांच्या कुटुंबातही उभी फूट पडली आहे. त्यातूनच अजित पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ जिंकण्याचा चंग बांधला असून यावेळी या मतदारसंघात विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यामुळे नणंद विरुद्ध भावजय अशी लढत झाल्यास तिचा निकाल काय लागेल याकडे राज्यासह देशभरातील राजकीय वर्तुळाचं लक्ष लागणार आहे. सध्याच्या परिस्थितीत सगळेच विरोधक एकत्र येत असल्यानं बारामती लोकसभा मतदारसंघात घरच्या मैदानावर होणारी ही लढत शरद पवार आणि त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांना काहीशी जड जाणार असं बोललं जात आहे. मात्र सुमारे सहा दशकं राजकारणात सक्रिय असलेले आणि अनेक चढ उतार पाहिलेले शरद पवार हे अनेक वर्षांच्या मेहनतीतून बांधलेला हा बालेकिल्ला सहजासहजी हातचा जाऊ देणार नाहीत. ते आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या पोतडीतून काही ना काही रणनीती बाहेर काढून बारामती राखतील असा दावा केला जात आहे. तेव्हा बारामतीचा गड आपल्याकडे कायम राखण्यासाठी शरद पवार यांच्या मनात नेमका काय प्लॅन आहे याचाच घेतला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. गेल्या काही दशकांमध्ये महाराष्ट्र आणि देशामध्ये बारामती म्हणजे शरद पवार असं समीकरण बनलेलं आहे. मागच्या अनेक निवडणुकांमध्ये बारामती लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघात शरद पवार किंवा त्यांच्या पक्षाचा उमेदवार कधीही पराभूत झालेला नाही. मात्र दोन हजार चौदा नंतर देश आणि राज्यातील राजकीय समीकरणं बदलल्यानंतर भाजपाने शरद पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघाला सुरुंग लावण्याचे प्रयत्न सुरू केले. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर यांनी सुप्रिया सुळे यांना कडवी टक्कर दिली होती. तर दोन हजार एकोणीस मध्येही कांचन कुल यांनी दिलेल्या आव्हानामुळे विजय मिळवताना सुप्रिया सुळेंची कसोटी लागली होती. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये बारामतीचा अभेद्य मतदारसंघ सर करण्यात अपयश आलं असलं तरी दोन हजार चोवीस मध्ये काहीही करून येथे विजय मिळवायचा यासाठी भाजपने तयारी केली आहे. भाजपाचे काही बडे नेतेही येथील जनाधार पक्का करण्यासाठी अधूनमधून बारामतीचा दौरा करत होते. या लोकसभा मतदारसंघातील तीन ते चार मतदारसंघात शरद पवार विरोधी मंडळींचं प्राबल्य आहे. त्यातच गतवर्षी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या कुटुंबात फूट पडून अजित पवार हे भाजपा आणि महायुतीच्या गोटात गेल्यानं इथली समीकरणं बदलली आहेत. मात्र ही प्रतिकूल समीकरणं आपल्यासाठी अनुकूल करण्याची हातोटी शरद पवार यांच्याकडे आहे. तसेच पवारांनी तशी मोर्चेबांधणीही सुरू केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात आपलं वर्चस्व राखण्यासाठी शरद पवार यांनी सर्वप्रथम पवार कुटुंबातील सदस्यांना आपल्या बाजूने आणण्यास सुरुवात केली आहे. अजित पवार यांनी केलेल्या बंडानंतर पवार कुटुंबात दोन गट निर्माण झाले असले तरी कुटुंबातील अनेक जण हे शरद पवार यांच्या बाजूने आहेत. त्यामध्ये कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचाही समावेश आहे. तर अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार यांनीही काल शरद पवार यांची भेट घेतली होती. त्या माध्यमातून शरद पवार हे पवार कुटुंबामधील अजित पवार वगळता इतर सर्वजण आपल्यासोबत आहेत हे दाखवण्यात यशस्वी ठरत आहेत. नुकत्याच बारामती झालेल्या एका कार्यक्रमात अजित पवार यांनी कुटुंबाकडून आपल्याला एकटं पाडलं जातंय अशी खंत व्यक्त केली होती.
अजित पवार यांचं हे विधान शरद पवार यांची खेळी यशस्वी ठरत असल्याचं द्योतक आहे. त्याचा फायदा बारामतीमधील भावनिक राजकारणामध्ये शरद पवार यांना नक्कीच होणार आहे. आपण जातीपातीचं राजकारण करत नाही असं शरद पवार हे वारंवार सांगत असतात. मात्र त्यांच्या पक्षाचा जनाधार हा मराठा समाजामध्येच अधिक आहे. अशा परिस्थितीत बारामती मतदारसंघामध्ये पवार कुटुंबातीलच दोन सदस्यांमध्ये लढत झाल्यास त्यामधून मराठा मतांचं मोठ्या प्रमाणावर विभाजन होऊ शकतं. त्याला पर्याय म्हणून शरद पवार यांच्याकडून बारामतीमध्ये मराठा प्लस धनगर अशी मतांची मोड बांधण्याची तयारी सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील धनगर मतदार हा मुख्यत्वे करून पवार विरोधी राहिला आहे. महादेव जानकर, गोपीचंद पडळकर अगदी धनगर समाजातील नेते हे पवारांविरोधात नेहमीच आक्रमक बोलत असतात. मात्र आता महादेव जानकर यांना आपल्या गोटात ओढण्यासाठी शरद पवार यांनी हालचाली सुरू केल्या आहेत. तसेच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्याची खेळी शरद पवार यांच्याकडून खेळली जाण्याची शक्यता आहे. शरद पवार यांनी असं पाऊल उचलल्यास त्याचा मोठा प्रभाव धनगर मतदारांवर पडू शकतो. तसेच बारामतीमध्ये हा मतदार शरद पवार यांच्या मागे उभा राहू शकतो. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर यांनी सुप्रिया सुळे यांना कडवी टक्कर दिली होती. त्यामुळे असा प्रतिस्पर्धीच आपल्या गोटात आणल्यास बारामतीमध्ये शरद पवार यांचं पारडं जड होऊ शकतं. शरद पवार हे केंद्रात राजकारण करत असताना महाराष्ट्र आणि बारामतीचं राजकारण हे बहुत करून अजित पवार हेच पाहत असत. मात्र या काळात आक्रमक स्वभावाच्या अजित पवार यांनी मतदारसंघातील अनेकांना दुखावून ठेवलं होतं. हर्षवर्धन पाटील, विजय शिवतारे आदी नेत्यांचा यामध्ये समावेश आहे. इंदापूरमध्ये दत्ता भरणे यांना बळ देऊन अजित पवार यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव घडवून आणला होता. ही बाब हर्षवर्धन पाटील विसरलेले नाहीत. तसेच त्यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे यांनी विधानसभेचं आश्वासन मिळाल्यास लोकसभेला अजित पवार यांना मदत केली जाईल असं सूचक विधान केलंय. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे सध्या भाजपासोबत असले तरी ते खुल्या मनानं अजित पवार यांची मदत करतील याची शक्यता फार कमी आहे. अशा परिस्थितीत शरद पवार हे हर्षवर्धन पाटील यांच्याशी संपर्क प्रस्थापित करून लोकसभा निवडणुकीत त्यांची मदत घेऊ शकतात. हर्षवर्धन पाटील यांच्याप्रमाणेच सध्या शिवसेना शिंदे गटामध्ये असलेल्या विजय शिवतारे यांच्याशीही अजित पवार यांचं फारसं सख्य नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांनी विजय शिवतारे हे कसे निवडून येतात तेच बघतो असा उघड इशारा दिला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत शिवतारे पराभूत झाले होते. त्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी मिळाल्यास शिवतारे ती सोडणार नाहीत. त्यामुळे शरद पवार यांनी शिवतारेंना त्यांच्याकडे ओढलं तर अजित पवार यांच्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातील गणित आणखीनच बिघडू शकतात. शरद पवार यांच्या बारामती सरकारण्याच्या प्लॅनमध्ये आणखी एक हुकमी अस्त्र आहे, ते म्हणजे सहानुभूती. भाजपाने अजित पवार यांना आपल्याकडे खेचून ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या कुटुंबात फूट पाडली ती बाब सर्वसामान्य फारशी रुचलेली नाही. वेगवेगळ्या वेळी ही बाब समोर येत असते. त्यामुळे ऐन निवडणुकीत शरद पवार हे सहानुभूतीचं कार्ड अगदी अचूकपणे खेळतील. तसेच त्याला उत्तर देताना अजित पवार यांची धमचाक होईल. दोन हजार एकोणीस सालच्या सातारामध्ये शरद पवार यांच्या भर पावसात झालेल्या सभेचा इतिहास सर्वांना ठाऊक आहे. त्यामुळे Sharad Pawar यांचं हे अस्त्र इतर कुठल्याही मुद्द्यापेक्षा प्रभावी ठरू शकतं. एकंदरीत सध्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा आमदारांपैकी भाजपाचे दोन आणि अजित पवार गटाचे दोन असे चार आमदार महायुतीकडे आहेत. तर शरद पवार गटाच्या बाजूने काँग्रेसचे दोन आमदार आहेत. त्यामुळे सध्या तरी या मतदारसंघात कागदोपत्री अजित पवार यांच्या उमेदवाराची ताकद अधिक आहे. मात्र शरद पवारांचा अनुभव, राजकीय करिश्मा, प्रतिडाव टाकण्याची हातोटी आणि सहानुभूती पाहता येथे तोडीस तोड लढत होण्याची शक्यता आहे. आता लोकसभा निवडणुकीत बारामतीमधील जनता कोणाच्या बाजूने उभी राहील? शरद पवार यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीचा आदर म्हणून लोक सुप्रिया सुळेंना मतदान करतील की भविष्याचा विचार करून अजित पवारांच्या उमेदवारांना साथ देतील? एकूणच बारामतीचा पुढचा खासदार कोण होऊ शकतं, सुप्रिया सुळे की मग सुनेत्रा पवार? तुमची मते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.